नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता बातम्या सविस्तर. गुन्हा दाखल करण्यासाठी अनेक वेळा पीडित नागरिक हे पोलीस अधीक्षक कार्यालयात घेटा मारत असतात. मात्र आता नागरिकांना तक्रारी संबंधित पोलीस ठाण्यात दर शनिवारी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करता येणार आहे. प्रत्येक शनिवारी पोलीस ठाण्यात तक्रार निवारण दिवस आयोजित करण्यात आला असून तसे आदेश विविध पोलीस ठाण्यांना देण्यात आलेत. तर दर सोमवार ते शुक्रवार सायंकाळी चार ते सहा वाजेपर्यंत प्रत्येक ठाणेदाराने ठाण्यात उपस्थित राहण्याबाबत देखील पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी आदेश दिलेत.
अ, सर, जालना जिल्ह्यामध्ये तुम्ही नव्यानं अ, तक्रार दिन अ, सुरुवात करताय. नेमकी कसं याचं स्वरूप असणार आहे आणि नागरिकांना कसा याचा फायदा होऊ शकतो?
अ, नागरिकाची सोयसुविधासाठी त्यांना एस पी ऑफिसपर्यंत किंवा अ, यावं लागते, त्याला थोडाफार टाळण्यासाठी दर शनिवारी जालना जिल्ह्यामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला तक्रार निवारण दिवसचा नियोजन केला जाणार आहे. अकरा ते एक सकाळी त्याची वेळ असणार आहे. यामध्ये सर्व अधिकारी त्या त्या पोलीस स्टेशनचे हजर असतील, P I, P S I, beat जमादार, तसेच D Y S P, additional S P, S P हे सर्व सिनियर अधिकारी पण एक एक पोलीस स्टेशनला त्या दिवशी भेट देणार आहे आणि थांबणार आहे. तर मग आणि त्याचे शेड्यूल महिन्याभरामध्ये कुठला शनिवारी कुठले वरिष्ठ अधिकारी कुठल्या ठाण्यात असतील ती दर महिन्याची एक तारीखला आम्ही जाहीर करणार आहोत. या महिन्याचा शेड्यूल आम्ही आज जारी केलेला आहे. तसेच याचा वगळून नागरिकाला अशी तक्रार बरेच वेळा येतात की सिनियर अधिकारी भेटत नाही, पी आय किंवा डी वाय एस पी. त्यासाठी दर दुपारी सोमवार ते शुक्रवार दर दुपारी चार ते सहा वाजता सर्व सिनियर अधिकारी त्याच्या चेंबरमध्ये थांबतील आणि नागरिकाला भेटतील, अशी पण आदेश आणि सूचना देण्यात आलेली आहे. जर कधी विशेष परिस्थिती काही कायदा सुव्यवस्थामुळे प्रभारी अधिकारी थांबू शकले नाही तरी सेकंड अधिकारी तिकडे थांबतील, हे क्लिअर कट इन्स्ट्रक्शन सर्वांना दिलेली आहे.
पण याचा अर्थ हा नाही की चार ते सहा शिवाय लोक भेटू शकत नाही, त्याच्याशिवाय पण भेटण्याचा आपल्याला पूर्ण अधिकार आहे. पण हे दोन तास डेडिकेटेडली विशेष परिस्थितीला वगळून सर्व सिनियर अधिकारी त्याच्या त्याच्या ऑफिसमध्ये थांबतील असा आदेश पारित करण्यात आलेला आहे.
सर, अ, त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये जे शस्त्र परवाने त्याची देखील तपासणी करतात, ज्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, ते शस्त्र परवाने रद्द करणार असल्याची माहिती.
आपण जर अवैध शस्त्राबद्दल विचार केला तर मागच्या वर्षभरात सोळा देशी कट्टे तसेच शंभरपेक्षा जास्त तलवार, कोयते वगैरे आपण जप्त केलेले आहे, ज्यामध्ये काही कुरिअरच्या माध्यमातून तलवार वगैरे पण येत होती, ती पण जप्त केलेली आहे. पण त्याला जोडून परवानादार शस्त्र पण आपल्याकडे सहाशे बावन्न आहे आणि त्याची तपासणीचा प्रोसेस सुरू आहे. बरेच लोकांवर क्रिमिनल रेकॉर्ड त्या शस्त्र लायसन्स नंतर गुन्हे घडलेले असा आढळून आलेला आहे. त्यामध्ये जो गुन्ह्यामध्ये अजून कोर्टची किंवा पोलिसाची कारवाई सुरू आहे किंवा जो गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहे त्याची तपासणी आता शेवटच्या टप्प्यात आहे. त्याच्यानंतर त्या सर्व लोकांचे शस्त्र परवाने कॅन्सल करण्याचे प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी महोदयाला पाठवले जाईल.
गट शिक्षणाधिकारी कार्यालय जालना यांच्या वतीने एक दिवसीय तालुका प्रदर्शन जिल्हा परिषद मुलांची शाळा येथे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाला मोठा प्रतिसाद मिळाला.
गट शिक्षणाधिकारी कार्यालयात जालना यांच्या वतीने एक दिवसीय तालुका प्रदर्शन जिल्हा परिषद मुलांची शाळा येथे आयोजन करण्यात आले होते. या तालुक्यात प्रदर्शनामध्ये जालना तालुक्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध प्रयोगाचे प्रयोग तयार करून सविस्तर अशी माहिती उपस्थितांना दिली. यामध्ये सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती, गणित असे विविध एकूण जवळपास पन्नास प्रयोग या ठिकाणी आपले प्रदर्शन दाखवण्यासाठी आले होते. यावेळी गट शिक्षण अधिकारी भरत वानखेडे, शिक्षण विस्तार अधिकारी गीता नाकाडे, शिक्षण विस्तार अधिकारी पी डी लोंढे, साधन व्यक्ती Praful Raje, R M Kadam, S M Bhandarge यांच्यासह गट शिक्षणाधिकारी कार्यालय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
अ, नमस्कार. आज अ, जालना तालुक्यामध्ये अ, तालुकास्तरीय अ, विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये अ, प्राथमिक गट, माध्यमिक गट आणि शिक्षक गट अशा तीन गटामध्ये हे शिक्षण साहित्य जे आहे, वैज्ञानिक साहित्य, याचं प्रदर्शन यामध्ये अ, जिल्हा परिषद प्रशाला या ठिकाणी आज भरवण्यात आलं होतं.
किती दिवस चालणार आहे आणि किती प्रदर्शन मांडण्यात आले ते?
हे एक दिवसीय प्रदर्शन होतं आणि आज अ, पूर्ण दिवसभरामध्ये अ, जालना तालुक्यातील ज्या उच्च प्राथमिक शाळा आहे, माध्यमिक शाळा आहेत, अ, त्यासोबतच ज्युनियर कॉलेज आहेत, यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. यामध्ये अ, खूप सुंदर असं साहित्य, वैज्ञानिक साहित्य विद्यार्थ्यांनी त्यामध्ये अ, सादर केलं. यासोबत शिक्षकांनी देखील प्रतिसाद त्यामध्ये नोंदवला.
किती शाळांनी सहभाग नोंदवला यामध्ये?
यामध्ये आपल्याकडे जवळपास एकोणपन्नास शाळा या ठिकाणी पार्टिसिपेट झाल्या.
नाव सर आपलं?
डॉक्टर भरत वानखेडे, गट शिक्षणाधिकारी, जालना.
Thank you.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे षडयंत्र करत असून ते जातीयवादी आहेत अशी टीका मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. आज त्यांनी जालन्यातील महाजनाक्रोश मोर्चात सहभागी झाल्यानंतर आपल्या भावना व्यक्त केल्या.
मुख्यमंत्र्याला सांगणं एकच आहे की धनंजय देशमुख, सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे.
हां.
सगळ्यांना फासावर लटकवल्याशिवाय आम्ही मोर्चे शांत समाज करणार नाहीये. आम्ही आज समाज म्हणून आलोय, समाज म्हणून बसणार.
हां.
पण माझी तब्येत कालपासून खराब आहे. मी हॉस्पिटलला लगेच मोर्चा सुरू झाला की जाणार आहे.
दादा, अम, या घटनेला एक महिना उलटलेला आहे काल, मात्र अद्यापर्यंत जो शेवटचा आरोपी आहे तो फरार आहे.
सापडन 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 लपला असं पड पदराच्या आडुंगी येईन येईन.
सरकार काही अम, त्यांना लपवण्यासाठी प्रयत्नशील आहे का असं वाटतं का तुम्हाला?
सध्या तरी वाटत नाही, कारण मुख्यमंत्र्यांनी कुटुंबाला शब्द दिलाय, सगळ्याची सगळ्यांना कठोर कारवाई केल्याशिवाय सुट्टी नाही.
हं. हं.
त्याच्यामुळं तोपर्यंत विश्वास आहे म्हणून मराठी शांत आहेत.
हां.
जर असं वाटलं दगाफटका होतोय तर राज्यात पुन्हा मोर्चे सुरू झाले म्हणून समजायचे.
धनंजय मुंडे यांच्यावर वारंवार आरोप होत आहे धनंजय मुंडे यांच्यावर वारंवार आरोप होत आहे की ते
चला धन्यवाद, आपल्याला मोर्चा सुरू करून घ्यायचा. अरे ते षडयंत्र करतोय, एवढा मोठा मंत्री असून तो जातीवाद करतोय, तोच आरोपीच्या पाठीमागे उभा राहतोय, तो माहेरच उलट केशी करायला लावतोय.
मात्र हां अजित पवार यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधात
ते बाकी नाही मला माहीत, मला एवढंच माहिती आहे संतोष देशमुखांना न्याय घेतल्याशिवाय आम्ही हटत नसतो. याच्या जर दगाफटका झाला तर सरकारची गाठ मराठ्यांसंग आहे.
ओके.
चलो.
माझ्या वडिलांना न्याय द्या म्हणत जालन्यात मसाजोग येथील दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख हिने जालनाकरांना आर्त हाक घातली. आज दुपारी आयोजित करण्यात आलेल्या मोर्चात मनोज जरांगे पाटील यांच्यासह धनंजय देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांनी सहभाग नोंदविला. मस्साजोग येथील मयत सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी, वाल्मिक कराड याला सह आरोपी करावे, संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करावे, या गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या नेत्यांची एसआयटी मार्फत चौकशी करावी या मागणीसाठी आज जालन्यात महाजनाक्रोश आयोजित करण्यात आला होता. या मोर्चात संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख, मुलगी वैभवी देशमुख यांच्यासह कुटुंबीय उपस्थित होते. मोतीबाग परिसरातील छत्रपती संभाजी महाराज स्मारक ते अंबड चौफुली दरम्यान हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चात मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील, ज्योती विनायक मेटे, दीपक केदार कोंढरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. माझ्या बाबांना न्याय द्या अशी आर्त हाक यावेळी वैभवी संतोष देशमुख हिने उपस्थितांना घातली.
कार्य करा. आम्ही ज्यावेळेस रस्त्याने चालतो त्यावेळेस आम्हाला धक्काबुक्की होऊ नये म्हणून तुम्ही लोकांना हात जोडून विनंती केली की आम्हाला चलू द्या, त्यासाठी सुद्धा मी तुमचे आभार मानते. आज जसे तुमचे आम्ही तुम्ही आमच्या पाठीमागे आहात तसंच कायम राहा.
आणि आज आम्हाला फक्त चलताना धक्काबुक्की लागते, आम्ही रस्त्याने नीट चालू शकत नाही आहेत, तरी पण तुम्ही आम्हाला सहकार्य करतात. पण माझा एक प्रश्न आहे, जे आरोपी असतील किंवा माझ्या वडिलांची हत्या ज्यांनी केली त्यांना मी एक आज प्रश्न विचारते, का तुम्ही माझ्या वडिलांना इतका छळ करून मारलं? आज आम्ही फक्त रस्त्याने चलत असताना आम्हाला धक्काबुक्की लागते, पण त्यांना त्यावेळेस किती वेदना झाल्या असतील त्याचं मला उत्तर पाहिजे. त्यांना तुम्ही इतक्या वेदना करून मारलं.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
गायत्री लॉन्स जालना. जालना शहराच्या मध्यभागी असलेले सुप्रसिद्ध लॉन्स. वाढदिवस असो वा लग्न सोहळा यासाठी शहरातील भव्य निसर्गरम्य वातावरणातील एकमेव ठिकाण. उपलब्ध सुविधा: प्रशस्त डोम हॉल, मुबलक पाणी उपलब्ध, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्पेशल मीटिंग आणि कॉन्फरन्स हॉल, पंधरा हजार स्क्वेअर फुटामध्ये प्रशस्त गार्डन, वधूवरांसाठी स्वतंत्र रूम, वऱ्हाडी मंडळींसाठी प्रशस्त हॉल, सर्व सोयी सुविधांयुक्त असलेले गायत्री लॉन्स. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. बबनदादा सो संपर्क संपर्क क्रमांक नऊ तीन एक सात दोन सहा तीन सात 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 किंवा नऊ पाच सहा एक चार चार तीन सात सात सात. तर आपल्या शुभकार्यासाठी संपर्क करून नक्की बुकिंग करा. आमचा पत्ता गायत्री लॉन्स, सोरटी नगर, अंबड रोड, जालना.